पारंपरिक आपली भोगीच्या भाजीची थाळी तयार झालेली आहे. मिक्स भाजी, त्याबरोबर बाजरीची अशी खरपूस भाजलेली भाकरी, त्याबरोबर मुगाच्या डाळीची खिचडी खूप छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीची भोगीची भाजी. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. इथं मी ओला हरभरा घेतलेला आहे अर्धी वाटी, हिरवे मटर घेतलेले आहेत ताजे अर्धी वाटी, इथं वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत अर्धी वाटी मी, इथं बीन्स घेतलेले आहेत अर्धी वाटी बीन्सच्या शेंगा, इथं राजमा घेतलेला आहे. राजमामध्ये भरपूर प्रोटीन राहतं त्यामुळं मी राजमा घेतलेला आहे. इथं मी दोन ते तीन चमचे शेंगदाणे दोन तास भिजत घातलेले होते. इथं मी काही पालेभाज्या घेतलेल्या आहेत. करडीची भाजी घेतलेली आहे मी थोडीशी. इथं पालक घेतलेला आहे मी आठ ते दहा पानं, चुका घेतलेला आहे आठ ते दहा पानं, मेथी घेतलेली आहे. मला जे मिळतील ते मी भा पालेभाज्या इथं वापरलेल्या आहेत. इथं मी काही रानमेवा घेतलेला आहे, म्हणजेच जे आपल्या शेतातला असतो त्याला रानमेवा म्हणतात. मी इथे एक काकडी घेतलेली आहे. आमच्याकडं काकडी टाकतात भोगीच्या भाजीमध्ये. इथं मी बोरं घेतलेले आहेत चार, गाजर घेतलेला आहे, दोन वांगे घेतलेले आहेत, इथं ऊस घेतलेला आहे मी, इथं एक पेरू घेतलेला आहे. आता आपण वाटणासाठी काय लागतं ते बघूया. इथं मी वाटण बनवण्यासाठी इथं अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, तीन ते चार चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, दोन चमचे तीळ घेतलेले आहेत मी, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. यामध्ये वल्ल्या लसणाची पातसुद्धा वापरली जाते. इथं काही खडे मसाले घेतलेले आहेत, थोडंसं मी चक्री फूल घेतलेलं आहे, पाच ते सहा काळे मिरे, पाच ते सहा लवंगा घेतलेल्या आहेत आणि थोडासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आपल्याला याचं भाजून वाटण करून घ्यायचं आहे. काही मी पावडर मसाले घेतलेले आहेत. एक चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक चमचा धनेपूड, एक चमचा काळा मसाला घेतलेला आहे साठवणीचा घरी बनवलेला, आठ ते दहा पानं कढीपत्त्याचे घेतलेले आहेत. इथं एक टोमॅटो कापून घेतलेला आहे मी लाल मीडियम साईजचं. पातीचे कांदे कापून घेतलेले आहेत मी काही. तुम्ही नसेल तर तुम्ही साधासुद्धा कांदा कापून घेऊ शकता, पण ह्या दिवसात पात पात हिरवी भेटते व त्याचे कांदेसुद्धा समोरचे मी कापून घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे फोडणीसाठी मी आणि चवीपुरतं मीठ. आता हे पालेभाज्या आपल्याला स्वच्छ धुवून कापून घ्यायच्या आहेत बारीक. त्या अगोदर माझ्या चॅनलला पटकन लाईक करा. आता आपण जे हे रानमेवा घेतलेला आहे ती काकडी आपल्याला कापून घ्यायची आहे, गाजर, वांगे आणि पेरू, आणि पाण्यात टाकायचे आहेत म्हणजे आपले हे काळे पडणार नाहीत.
सुरुवातीला आपल्याला यामध्ये खडे मसाले आणि जिरे एक मिनिटभर थोडंसं भाजून घ्यायचं आहे. जास्त पण भाजायचं नाही, थोडंसं आपल्याला हे गरम करून घ्यायचे आहेत मसाले. मिनिटभर झालेला आहे तर आपण हे मसाले काढून घेऊया. मध्येच आपल्याला तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा एक दोन मिनटं आपल्याला व्यवस्थित असे तडतड उडेपर्यंत असे भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तुम्ही बघू शकता लगेचच तीळ भाजले जातात. तीळसुद्धा आपण त्या डिशमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये आपल्याला हे खोबरंसुद्धा थोडंसं असं गुलाबीसर कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा थोडंसं आपलं गुलाबी कलरवर भाजलेलं आहे तर ते सुद्धा आपण काढून घेऊया. आपण भाजून घेतलेले मसालेसुद्धा थंड झालेले आहेत तर आता आपण याचं वाटण करून घेऊया. न पाणी घालताच आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. लसूण टाकायचा यामध्ये, त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे. न पाणी घालताच आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी वाटण करून घेतलेलं आहे. यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. तर आता आपल्याला भाजी करायला घ्यायची आहे. मी पालेभाज्या स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेल्या आहेत. हे फळभाज्यासुद्धा मी व्यवस्थित धुवून घेतलेल्या आहेत. इथं मी पेरू कापून घेतलेला आहे, वांगे कापून घेतलेले आहेत, गाजर, बोरं, काकडी. मी इथे गॅसवर मोठी कढई ठेवलेली आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचे तीन ते चार चमचे तेल. तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला आता मोहरी. मोहरी आपल्याला व्यवस्थित फुलू द्यायची आहे. यानंतर घालायचे आपल्याला जिरे. जिरे आणि मोहरी आपल्याला व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. त्यानंतर घालायचं आपल्याला यामध्ये कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. त्यामध्ये घालायचं आपल्याला आता हे कांद्याच्या पातीचे कांदे आपण कापून घेतलेले ते घालायचे. आता एक मिनिटभर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पातीचा कांदासुद्धा व्यवस्थित परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला आता हे वाटण बनवून घेतलेलं. हे वाटणसुद्धा आपल्याला दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे.
वाटणसुद्धा आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला पावडर मसाले घालायचं आपल्याला धनापूड, लाल मिरची पावडर, साठवणीचा काळा मसाला. आता हे सुद्धा आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, त्यामध्ये मसाला राहिलेला ते पाणी घालायचं आपल्याला. आता आपल्याला पाणी घातल्यानंतर हे मसाले दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. दोन मिनिट मी मसाले परतून घेतलेले आहेत. व्यवस्थित आपला मसाला परतून झालेला आहे, त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचे आता भाज्या घालायच्या आहेत. जे आपण शेंग भाज्या सोलून घेतलेल्या ते भाज्या घालायच्या आहेत आपल्याला. त्यानंतर रान रानमेवा घालायचा आहे यामध्ये आपण कापून घेतलेला. आता व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. या सीझनमध्ये भरपूर साऱ्या भाज्या भेटतात, तुम्हाला जे भाज्या भेटतात ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. हे भाजी खूप पौष्टिक राहतं. हे भोजी भोगीची भाजी जर खाल्ली तर वर्षभर माणूस निरोगी राहतो, खूप पौष्टिक राहते ही भाजी. यामध्ये गोड, आंबट, तुरट सर्व प्रकारच्या भाज्या राहतात. आता आपल्याला एक मिनिटभर असंच ठेवायचं आहे. त्यानंतर घालायचे आपल्याला भिजवून घेतलेले शेंगदाणे, टोमॅटो, त्यानंतर आपल्याला घालायचे यामध्ये कापून घेतलेल्या पालेभाज्या. आता आपल्याला व्यवस्थित याला हलवून घ्यायचं आहे.
आता यावर आपल्याला दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं, न पाणी घालताच. मी साधारण दोन ते तीन मिनिट हे वाफेवरच भाजी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता चाळीस ते पन्नास टक्के आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत वाफेवरच. त्यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. मी तीन ते चार लोकांसाठी भाजी बनवणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे पाणी घालू शकता यामध्ये. मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर आपल्याला परत एकदा हलवून घ्यायची आहे भाजी. आता आपल्याला सहा ते सात मिनिट हे भाजी शिजवून घ्यायची आहे मीडियम गॅसवर. आपली भाजी शिजते तोपर्यंत आपण मुगाची डाळीची खिचडी बनवूया. तर मी तर एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी मुगाची डाळ, चवीपुरतं मीठ, हिंग घेतलेला आहे थोडासा, धना पावडर अर्धा चमचा, पाव चमचा हळद, एक मिरची घेतलेली आहे हिरवी कट करून थोडीशी अशी दोन भाग करून, जिरे घेतलेले आहेत अर्धा चमचा आणि दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत. इथे एक मी कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला घालायचं दोन चमचे तेल. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. गरम झालेलं आहे, त्यामध्ये घालायचे आपल्याला जिरे, हिरवी मिरची, कढीपत्ता, व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला हळद, हिंग, धना पावडर. त्यानंतर मी डाळ आणि तांदूळ एकत्र दोन पाण्याने धुवून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आपल्याला. पहिले व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे.
त्यानंतर मी इथं एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ घेतलेली होती, तर आपल्याला डबल पाणी घालायचं आहे. तीन वाट्या पाणी घालायचं आपल्याला यामध्ये. चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावून आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. सात ते आठ मिनिट झालेले आहेत, तर आपली भाजीसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. अशी मस्त झालेली आहे आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला वरतून थोडेसे तीळ घालायचे आहेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला यामध्ये. परत एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशी दाटसरसुद्धा झालेली आहे, अशी मिळून आलेली आहे भाजी. अशी मस्त आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण खाली काढून घेऊया. आता आपल्याला भोगीच्या भाजीबरोबर खाण्यासाठी बाजरीची भाकरी बनवायची आहे, तीळ लावून केलेली. मिक्स भाजी आणि त्याबरोबर बाजरीची भाकरी खूप छान लागते. मस्त पीठ चुरून घेतलेलं आहे. याची आता भाकरी बनवायची आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित थापून घ्यायची आहे भाकरी. अशी पातळ भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. प्रकारे मी भाकरी थापून घेतलेली आहे. तर आपल्याला यावरून सुद्धा तीळ घालायचे आहेत. तीळ घातल्यानंतर आपल्याला थोडेसे असे थापून घ्यायचे आहे, म्हणजे तीळ व्यवस्थित भाकरीला चिटकून बसतात. अशा प्रकारे आता तवासुद्धा आपला गरम झालेला आहे. तर आता भाकरी भाजून घेऊया आपण. आपला गरम झालेला आहे, तर यावर आता आपल्याला भाकरी घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे आता यावरून सुद्धा आपल्याला थोडेसे तीळ लावून घ्यायचे आहेत भाकरीला. याला आता पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित चिटकून बसतात तीळ.
अशा प्रकारे. आता आपल्याला हे दोन्ही साईडकडून व्यवस्थित भाकरी भाजून घ्यायची आहे. आता आपण भाकरी हे उलथून घेऊया अशा प्रकारे. तर दोन्ही साईडकडून आपल्याला व्यवस्थित अशी मीडियम गॅसवर भाकरी अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. आपली खिचडीसुद्धा अशी मस्त शिजलेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. भाकरीसुद्धा अशी मस्त भाजलेली आहे आपली, बघू शकता तुम्ही. बघू शकता पारंपरिक भोगीच्या भाजीची थाळी आपली तयार झालेली आहे. ही मिक्स भाजी खूप आपल्या शरीराला पौष्टिक असते. त्याबरोबर बाजरीची भाकरी, मुगाच्या डाळीची खिचडी अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा ह्या भोगीला नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.